हॅलो एव्हरीबडी, मी आहे ज्योत्स्ना. खूप दिवसापासून आम्हा शिक्षकांचा कुठेतरी बाहेर फिरायला जाण्याचा प्लॅन सुरू होता. वर्षभर काम करून एक दिवस स्वतःसाठी कुठेतरी निवांत जाण्याचा प्लॅन सुरू होता आणि फायनली तो दिवस आलेला आहे आणि आम्ही आहोत आज विठ्ठलवाडी स्टेशनला. ट्रेन येईपर्यंत सगळ्याजणी गप्पा मारत आहेत. वरण भाताबरोबर लोणचं हे समीकरण आहे, तसंच रविवार म्हणजे मेगा ब्लॉग हे समीकरण आहे. जोक वाईट होता पण सुचलाय. ट्रेनला तशी बिलकुल गर्दी नव्हती. अगोदरची कर्जत प्रचंड भरून गेलेली होती. ही बदलापूर ट्रेन होती त्यामुळे रिकामी होती. आणि नंतर आम्ही बदलापूर स्टेशनला उतरलेलो आहोत आणि ऑटोने आमच्या डेस्टिनेशनला चाललेलो आहोत. दुपारचं प्रचंड ऊन होतं, पण थोडाफार वारा लागत होता, त्यामुळे तितकं काही वाटलं नाही. बदलापूरमधील छोटी छोटी गावं पार करत आमचा प्रवास सुरू होता. उन्हामुळे झाडं वाळलेली होती, आजूबाजूला पालापाचोळा पडला होता, पण तरी देखील छान वाटत होतं. आम्ही आमच्या लोकेशनला पोहोचलेलो आहोत. हा असा फार्म हाऊसचा एरिया आहे. अनेक फार्म हाऊस इथे आजूबाजूला आहेत आणि बऱ्याचशा पिकनिक इथे येत असतात. ज्यांना निसर्गाच्या सानिध्यामध्ये काही क्षण घालवावेसे वाटतात, झाडं, हिरवीगार झाडं पाहावीशी वाटतात, असे अनेक लोक इथे व्हिजिट करत असतात. फायनली आम्ही पोहोचलेलो आहोत. हे आहे Visava villa, Visava farm house. सगळेजण आजूबाजूच्या जागा पाहत आहेत, काय काय आहे आजूबाजूला त्याचं निरीक्षण करत आहेत. सगळ्यांना फार छान वाटतंय. आंब्याची झाडं दिसलेली आहेत, त्याला मस्तपैकी हिरव्या रंगाच्या कैऱ्या लागलेल्या आहेत आणि अनेक झाडं आहेत, लाल माती आहेत, आंब्याची भरपूर झाडं आहेत तिथे, चिकूचीसुद्धा आहेत, नंतर आपण पाहूयाच. आणि फार प्रसन्न वाटत आहे इथे आल्या आल्या, कारण शहरामध्ये डोळ्यांना न दिसणारा हिरवा रंग इथे आम्हाला दिसतो आहे. इथे आम्ही आतमध्ये एंट्री केलेली आहे. हा हॉल आहे, अतिशय स्वच्छ होता हॉल. त्यानंतर इथे रूममध्ये सामान ठेवलेलं आहे, सगळं सामान सेट केलेलं आहे. आणि पुन्हा एकदा आम्ही बाहेर आलेलो आहोत फ्रेश होऊन.
अगं तू हळू कर ना जरा, एवढं मोठं नाही.
बाहेरच बसूया. शरीव टॉप मस्त दिसतोय, एकदम व्हाईट व्हाईट.
Thank you.
फोटो काढू की व्हिडिओ?
साधारण रविवारी आम्ही चार वाजता चेक इन केलं होतं, त्याच्यामुळे आम्ही आमच्यासोबत व वडापाव घेऊन आलो होतो आणि मस्तपैकी आम्ही खुर्च्या टाकून झाडाच्या खाली वडापावचा आस्वाद घेत आहोत.
माय डोकेदुखी.
अशा प्रकारे हा छोटासा mini vlog इथे एंड होतो आहे आणि पुढच्या व्लॉगमध्ये पुन्हा भेटूया. आम्ही काय काय मजा केली ते त्या व्लॉगमध्ये पाहूया. तोपर्यंत good day and take care.